shaleya aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण छान छान गोष्टी या पाठ्यपुस्तकातील भीमाचे गर्वहरण हा पाठ घेणार आहोत. एकदा भीम जंगलातून जात होता. वाटेत त्याला एक शेपटी आडवी पसरलेली दिसली. बाजूला झाडाखाली एक म्हातारे माकड बसले होते. त्याचीच ती लांबलचक शेपटी होती. भीम म्हणाला, ए माकडा, तुझी शेपटी बाजूला घे. माकड म्हणाले, मी म्हातारा झालो आहे, फार आजारी आहे, माझी शेपटी मलाच उचलता येत नाही, तेव्हा कृपा कर आणि शेपटी तूच बाजूला कर. भीम म्हणाला, घाणेरड्या शेपटीला मी हात लावू काय? उचलती लवकर. माकड म्हणाले, बरं मग असं कर, तुझ्या गदेने शेपटी बाजूला कर. माझ्या गदेने? आणि तुझी शेपटी तुटली तर? माकड किंचित हसून म्हणाले, आणि तुझी गदाच तुटली तर? एक म्हातारे माकड आपली थट्टा करीत आहे हे पाहून भीमाला राग आला. त्याने रागाने शेपटीला गदा लावली, पण शेपटी हलेना. त्याने शेपटीखाली गदा घातली, पण तो शेपटी उचलू शकेना, उडवून देऊ शकेना. त्याने सगळी शक्ती लावली, त्याला दम लागला, तो घामाघूम झाला, पण शेपटी हलेना. मग त्याने शेपटी खालून गदा काढून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याला गदा काढताही येईना. आता भीमाचे डोळे उघडले. हे साधे सामान्य माकड नाही हे त्याच्या लक्षात आले. तो नम्रपणे म्हणाला, महाराज, आपण कोण आहात? माकड म्हणाले, मी रामभक्त हनुमान आहे. आणि भीमासमोर हनुमानाचे प्रचंड रूप उभे राहिले. भीमाने महाबली हनुमानाला वंदन केले. तो म्हणाला, मला माझ्या शक्तीचा गर्व झाला होता, मला क्षमा करा. हनुमानाने भीमाला क्षमा केली व आशीर्वाद दिला. अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.